अ, नमस्कार सर्वांना. सर्वांना माझा स्नेह जिजाऊ, जय भीम. मी सुनंदा रमेश लोखंडे फ्रॉम अंबाजोगाई, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष. मी आज तहसीलमध्ये आलेली आहे. तहसीलमध्ये आल्याच्या नंतर मला हे समजलं की आज इथं वयस्कर लोक आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, ह्यांना उठता येत नाही, बसता येत नाही. ह्या लोकांना कोणाला शुगर आहे, बीपी आहे, थायरॉइड आहे, असे लोक आहेत, त्यांना पगार नाहीत. आज आठ महिने झालं सर, हे लोक इथं येत आहेत, चकरा मारतायत. ह्यांनी तीन तीन वेळेस डॉक्युमेंट्स दिले. तहसीलदार सर साहेबांना असा इशारा करते मी, जर यांच्या पगारी वेळेवर जर झाल्या नाहीत तर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा.
आज अंबेजोगाई तहसीलमध्ये एवढी भयानक गर्दी पाहायला मिळाली की जे गोरगरीब आज खेड्यापाड्यातून इथं येऊन थांबलेले आहेत, ह्याच्यामध्ये लेडीज महिला पंच्याहत्तर टक्के लेडीज महिला आहेत आणि ह्या लेडीज महिलाला परगावून यायला जायला ह्यांच्याकडं किरायचे सुद्धा पैसे नाहीत. हे आता इथे लोकांना दोन रुपये दहा रुपये मागत बसलेले आहेत. यांना तहसीलदार साहेबांनी आजपर्यंत या लोकांच्या पगारी दिवाळीपासून केलेल्या नाहीत. आता ह्या दिवाळीपासून यांना उपाशी ठेवायचं का असं मी तहसीलदार साहेबांना विचारतो, पण तहसीलदार साहेबांनी याचं उत्तर जर दिलं नाही तर आम्ही या सगळ्या महिला घेऊन आम्ही उपोषणाला बसणार आहे. कारण ही पैसे खाण्याची जागा एवढी मोठी झालेली आहे की या पैसे खायला इथं तहसीलमध्ये प्रत्येक भ्रष्टाचारी एवढे या माणसाने इथं केलेला आहे. या म- भ्रष्टाचारामध्ये आज तहसीलदार आहेत, तलाठी आहेत, गिरदावर आहेत, हे सगळेच याच्यामध्ये आहेत. यांना पैसे खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, गोरगरिबांना जोडे मारल्याशिवाय पर्याय नाही असं यांचं म्हणणं आहे. पण आज आम्ही गोरगरिबाच्या पाठीशी आणि या या जे बाया ज- अं, वय वृद्ध झालेल्या आहेत, विधवा बाया आहेत, यांना जर पगारी जर नाही दिल्या आहे चार दिवसात तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची तहसीलदार साहेबांनी व डेप्टी कलेक्टर साहेबांनी याची नोंद घ्यावी.
झालेल्या विधानसभेपासून सामान्य लोकांच्या गोरगरिबाच्या पगारी निराधार असतील, श्रावणबाळ असेल किंवा शेतकरी वयस्कर यांच्या सगळ्यांच्या पगारी सहा सात महिने झालं शासनाच्या वतीनं एका एकाही व्यक्तीला पगार झालेली नाहीये आणि शासनाने त्याची दखल घेऊन तात्काळ सामान्य लोकांना पगार म्हणजे त्यांच्या खात्यावर देण्यात यावी. व तहसीलमध्ये जे सामान्य लोकांचे ग्रामीण भागातले लोक वयोवृद्ध आहेत त्यांचं ग्रामीण भागातून येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतो, तरी पण ते इथं येतात. इथले कर्मचारी जे त्यांना ओ टी पी असेल, इथल्या काही छोट्या छोट छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जे उद्या या, आठ दिवसांनी या, त्यांना जे धावपळ त्यांची करतायत ते तहसीलदार साहेबांनी त्याच्यात दखल घेऊन मार्ग काढून सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करावं आणि शासनाने याची तात्काळ दखल घेऊन त्या लोकांचा उपजीविका त्याच्यावरच आहे. ते कुठल्या कामाला जाऊ शकत नाहीत, कुठलाही रोजगार करू शकत नाही. यांचे जे निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला यांचे जे पगार असेल ते शासनाने दखल घेऊन तात्काळ यांच्या अकाउंटला टाकण्याची कृपा करावी. नाहीतर सामान्य जनता याचं एक ती तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जसं की तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील, त्या सर्वसामान्य जनतेचा भडका उठल्यानंतर हे कुणीही थांबवू शकणार नाही, याची शासनाने दखल घेण्यात यावी.
नमस्कार साहब, मैं तहसील कार्यालय अंबाजोगाई से बोल रही हूँ सर. मैं तहसील कार्यालय में तीन महीने से लगातार चकरा कर रही हूँ सर. आठ दिन से आओ, पंद्रह दिन से आओ, ओ टी पी देते बोले सर. ओ टी पी मुझे मिल रही नहीं सर, ना पैसे गिर रहे. मैं पगार आठ महीने से सर मेरी पगार नहीं है, मुझे पगार बंद करे लिए मैंने क्या खाना सर. मैं एक तो बच्चे भी नहीं है सर, शोहर भी नहीं है, तीनों लड़कियां हैं मेरे. फिर मैंने खाना क्या सर? मैं एक तो लोगों का बर्तन धो के खा रही सर पैसे. आठ महीने से मुझे पगार नहीं, ओ टी पी भी नहीं दे रहे सर. तहसील में चकरा पे चकरा मार रही मैं. तहसील में जाती हूँ तो जब बोलते कि श्याम सर के पास जाओ, फिर आपका काम नहीं हो रहा. तो श्याम सर के पास गई तो वो बोलते तहसील से नहीं मिल रही है, मैं क्या करूँ. तहसील कार्यालय में गए तो वहां पर बोलते कि आपकी नहीं आई ओ टी पी, अभी आठ दिन से आओ. मैंने चार दफे ओ टी पी के लिए यहाँ कागजात दे वाले हैं सर. तहसील में सिर्फ चकरा पे चकरा मारने लगा रहे. एक तो आठ दिन से सर, आठ दस दिन हुए, पानी इतना गिर रहा है यहाँ, दुनिया की परेशानी हो रही सर. उतने पानी बारिश में मैं काम छोड़ के आ रही सर ये, ये तहसील में ओ टी पी के लिए, लेकिन मुझे मुझे ओ टी पी नहीं मिल रही है. और फिर ये गो, गोर गरीब बूढ़े लोग अपंग है सर, जो भी है उनकी भी पगार आठ महीने से नहीं सर. अगर ये आठ महीने के पगार हमको एक साथ नहीं मिली तो तहसील कार्यालय में हम धरना धर के बैठेंगे और यहाँ पर उपोषण पे बैठने वाले हैं सर. तहसील.
वर्षा नरहरी गडदे बोलते म्हणलं, राक्षसवाडी. ते माझा मुलगा वारला, वर्ष झाले म साहेब, मी घराच्या बाहेर नसते, लई चकरा करते. किती वर्ष आता दिवाळीपासून माझी पण पगार पडलेली नाही. दुवा पगार आहे माझी, मालक पण नाहीत माझी. बावीस वर्ष झालं मालक वारलेले इथं. आता मुलाचं पण दुःख आहे, पण इतके मी चकरा इथे येऊन करते तुमच्यापाशी. मग तुम्ही इतकी का रुकविली पगार? आम्ही करायचं काय, खायचं काय, राहायचं काय? हा शेती नाही मला, काय नाही, मजुरीवरच हे करते, पण मजुरीला पण मला उठता येत नाही आता. मग काय करायचं साहेब? तुम्ही असं सगळ्याला गोरगरिबाला सगळ्याला असं नका ना मारू, तुम्ही लक्ष ठेवा ना आमच्यावर.
अंधा आदमी है मेरा, उसको लई दो खुद यहाँ से. तो ये लोग बोले उनको क्या लाने की जरूरत है, तुम कागजा लेके आओ तुम्हारे वो कारट फिरट क्या है. सो हम ये दिवाली का से चकरा मार रहे हैं, हमारे को पगार नहीं है. अब मेरा ऑपरेशन होने वाला है, वो इसका क्या बोलते हैं वो कहीं का गया बोलना.
काय का काय का हो ऑपरेशन?
वो कैंसल का.
कैंसर का ऑपरेशन होने वाला है इनका.
कैंसल का ऑपरेशन होने वाला है मेरा.
अभी क्या बोले तुमको तहसीलदार?
तो बोले अभी नहीं, और महीने को आओ, पंद्रह दिन को आओ, कागजा लाओ. देखो कागजा ला के रखे, ले रहे नहीं उन्होंने ओटी पे.
कितने दिन से पगार नहीं आपको?
दिवाली कन से नहीं ना, दिवाली कसे नहीं ना. दोनों बुढ़ा बुढ़ी है हमें, गरीब है बेटा दा, थपई करके खाता ही बेटा दा.
मी साकोडाहून आले, हौसाबाई नाव आहे. मला म्हणले की जातीवातीचं पत्र द्या. मी जातीवातीचं दिलं. मी मातंग समाजाची आहे. माझा नवरा मरून आज चाळीस वर्ष झाले. मला लहान लहान लेकरं आहेत. मी लहान लहान लहानाचे मोठे केले. मला तीन पोरी आहेत. मला त्यानं काय ते तीन पोरीनं काही सांभाळत नाही. ती पर्यायाच्या घरी गेल्यात. मी करून खायचंय काय? तुम्ही सर आमची कशी काळजी घेत ना? तुम्ही म्हणता की जातीचं पत्र द्या, ओटीपी द्या, काय द्यावं आम्ही? आम्हाला एक तर अडाणी असतं, आम्हाला काय लिहिणं नसतंय, काय नसतंय. आम्ही अर्जऱ्या करू करू आज मी दोन महिने ना कितीपासून जर अर्जऱ्या करायला तर ही मान्य जर करीत नाहीत, बँकेमधून तहसीलीमध्ये या. तहसीलीमधून आलं की तर म्हणतात की बँकेमध्ये जा. काय जायचंय अडाणी लोकांना? तुम्ही सांगा सर.
काय आ?
किती दिवसांना पगार नाही?
दिवाळीपासून नाही.
कुठून आलात तुम्ही?
पुसावून.
नाव काय तुमचं?
नागरबाई गायचे.
किती चक्कर आहे तहसीलला?
सातवी चक्कर आहे, सातवी.
काय म्हणतात तहसीलदार?
ओटीपी नाही, जा दुसऱ्या बारी या.
हा, असं किती वेळा म्हटले?
हं. चार पाच बारे झाले.
हा, वर्षा नरहरी गडदे बोलते मुलं, राक्षसवाडी. ते माझा मुलगा वारला, वर्ष झाले. मग साहेब, मी घराच्या बाहेर नसते, लई चक्रा करते. किती वर्ष आता दिवाळीपासून माझी पण पगार पडलेली नाही. दुवा पगार आहे माझी. मालक पण नाहीत माझी. बावीस वर्ष झालं मालक वारलेले इथं. आता मुलाचं पण दुःख आहे, पण इतके मी चक्रा इथे येऊन करते तुमच्यापाशी. मग तुम्ही इतकी का केली पगार? आम्ही करायचं काय, खायचं काय, राहायचं काय? हा, शेती नाही मला, काय नाही, मजुरीवरच हे करते, पण मजुरीला पण मला उठता येत नाही आता. मग काय करायचं साहेब? तुम्ही असं सगळ्याला गोरगरिबाला सगळ्याला असं नका ना मारू. तुम्ही लक्ष ठेवा ना आमच्यावर.
शांताबाई लक्ष्मण मस्के. पगारीच होईना गेले आता. दोनदा दोनदा कागदपत्र केले तरी आमच्या पगारीच होईना गेले आता.
काय म्हणतात तहसीलदार? तहसीलदार काय म्हणतात तुम्हाला?
क- क- ते काय होती पान कुठं काय नच महागायले तर दि- दि- हं, तरी दिले आता तरी होईना आता.
ओटीपी मागायलेत. हा, किती दिवसानं चक्कर मारतात?
हं. अं, चांगले आठ दहा दिवस झाले चक्रा मारित.
बरोबर.
हो.
कधीपासून पगार नाहीत?
आणि दिपाळीपासून.
या ना मग इकडं, कशाला नेते माग पळायला?
या नेते.
अ, पिटबाई, या इकडं.
ठीक आहे.
नमस्कार साहेब, आठ महिने झालं पगारी नाहीत, हो, लई परेशानी आहे. काहीतरी पण केल्याशिवाय विलाज नाही. सगळे मजबूर लोक आहेत आणि ज्यांना चालता येत नाही तर तिथं लईच मजबूर आहेत. त्याच्यामुळं दोन ते तीन दिवसात निर्णय घ्यावा नसतात तहसीलला कुलूप लावल्या जाईल.